नगरपालिकेने उद्ध्वस्त केल्याने या घटनेचा निषेध करून दोषी अधिकारी यांच्यावर कायदेशीर कारवाई करून निलंबित करण्याबाबत व जैन मंदिर पुन्हा उभारावे. महोदय, मुंबई महानगरपालिकेच्या हद्दीत असणारे विलेपार्ले मधील जैन समाजाचे जुने असलेले मंदिर महानगरपालिकेने बुलडोझर लावून जाणीवपूर्वक उद्ध्वस्त केल्याने या घटनेचा जुन्नर तालुक्यातील समस्त जैन समाजाच्या वतीने तीव्र निषेध करण्यात येत आहे. विलेपार्ले येथील जैन मंदिर उद्ध्वस्त केल्याने देशभरात सह महाराष्ट्रातील जैन समाजात संतापाची लाट उसळली आहे. जैन समाजाच्या आर्थिक भावना दुखावल्या गेल्या आहेत. याचे तीव्र पडसाद समस्त जैन व अहिंसाप्रेमी समाजात उमटले आहे. जैन तीर्थंकर हे जगा आणि जगू द्या या संदेशाचे नायक आहेत. यांच्या उपदेशाने देशात शांती व अहिंसाचा महामार्ग प्रशस्त झाला आहे. स्वतंत्र व लोकशाहीचे रक्षण करणाऱ्या तीर्थंकर भगवान यांचे मंदिर उद्ध्वस्त करून महानगरपालिका प्रशासनाने संविधानाने दिलेल्या उपासनेच्या जैन समाजाच्या हक्कावर गदा आणणे हे शासनास व महानगरपालिकेच्या प्रशासनास अशोभनीय आहे. त्यामुळे नारायणगाव जैन संघाच्या वतीने जैन मंदिर होते त्याच ठिकाणी पूर्ववत महानगरपालिकेने बांधून द्यावे व या मंदिर प्रकरणी असणाऱ्या दोषी अधिकाऱ्यांवर कारवाई करून त्यांना निलंबित करावे, अशी मागणी आम्ही जैन समाजाच्या वतीने गृह विभागाच्या मार्फत राज्य शासनाकडे करीत आहोत.
अहिंसा परमो धर्म की जय.